पुढची महत्त्वाची बातमी, मराठीचा vijay melava हा केवळ मराठीच्या मुद्द्यावर होता, विजयी मेळाव्याचा राजकारणाशी संबंध नाही असं raj thackeray यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे raj thackeray यांचं हे मोठं विधान सध्या समोर येत आहे. मराठीच्या विजयी मेळाव्यासंदर्भात त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. या विजयी मेळाव्यानंतर शिवसेना आणि मनसे यांची राजकीय युती होणार का अशी चर्चा सुरू असतानाच पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना राज ठाकरेंनी हे स्पष्ट केलंय. विजयी मेळाव्याचा राजकारणाशी संबंध नाही असं raj thackeray यांनी म्हटलेलं आहे. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मुकुल कुलकर्णी यांच्याकडून. मुकुल, सध्या राजकीय वर्तुळात ज्याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत त्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंचं हे विधान अतिशय महत्त्वाचं आहे. नेमकं काय म्हणाले raj thackeray?
बरोबर आहे. तीन दिवसीय शिबिर आजपासून इगतपुरीमध्ये सुरू झालेलं आहे. त्या शिबिराच्या वेळी raj thackeray यांनी पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा केलेल्या आहेत आणि एकूणच शिबिर कशासाठी आयोजित करण्यात आलं आहे या गोष्टीबाबत बोलताना त्यांनी हे देखील वक्तव्य केलं आहे की जो vijay melava झालेला होता त्याचा राजकारणाशी कुठलाही संबंध नव्हता, तो केवळ आणि केवळ हा मराठीच्याच मुद्द्यावर होता. त्याचबरोबर पुढे जाऊन ते हे देखील बोलले आहे की एका पुढील नोव्हेंबर आणि डिसेंबर पर्यंत चित्र नेमकं काय असणार आहे राज्याच्या राजकारणातलं ते बघितलं जाईल आणि त्यानंतर जो काही पक्षाचे निर्णय राहणार आहे पुढच्या वाटचालीचा तो निर्णय घेतला जाईल. एवढं बोलून raj thackeray थांबले नाही, तर त्यांनी जो जी आर काढलेला होता म्हणजे पत्रकार त्यांना प्रश्न विचारत होते आणि त्यावर ते अनौपचारिक गप्पा मारत होते आणि अशाच एका प्रश्नाला उत्तर देताना raj thackeray यांनी जी आर संदर्भात देखील वक्तव्य केलेलं आहे की जी आर हा सध्याचं सरकार म्हणजे devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली जे सरकार आहे या सरकारने हा जी आर काढलेला आहे आणि मागील सरकारमध्ये म्हणजे uddhav thackeray यांचं जे सरकार होतं त्या सरकारने केवळ केंद्र सरकारने दिलेल्या समितीने अहवाल जो दिलेला होता तो अहवाल स्वीकारलेला होता, त्याची
दिलेल्या समितीने अहवाल जो दिलेला होता तो अहवाल स्वीकारलेला होता, त्याची अंमलबजावणी केली नव्हती. त्यामुळे मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता आणि जो vijay melava झालेला होता तो vijay melava घेतलेला होता. परंतु त्यांनी एक गोष्ट मात्र अधोरेखित केलेली आहे की तो vijay melava हा मराठीच्या मुद्द्यापुरताच होता आणि त्याचबरोबर नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत पुढचं चित्र काय असेल ते बघू आणि त्यानंतरचा युतीचा निर्णय हा घेतला जाईल. त्यामुळे एका बाजूला uddhav thackeray यांच्या पक्षाकडनं युतीसाठी टाळी दिली जात असताना raj thackeray मात्र अजूनही सावध भूमिकेत असल्याचंच बघायला मिळत आहे.
धन्यवाद मुकुल या सविस्तर माहितीबद्दल. raj thackeray यांचं हे अत्यंत महत्त्वाचं विधान आहे. नोव्हेंबर डिसेंबर नंतर युतीचं बघू असं raj thackeray यांनी म्हटलेलं आहे. मेळावा हा केवळ मराठीच्या मुद्द्यावर होता असं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. मनसेचे नेते याविषयी प्रवक्त्यांनी देखील काहीही बोलू नये, युती संदर्भात कुठलंही विधान करू नये असे आदेश raj thackeray यांनी काढलेले होते आणि त्यानंतर मनसे नेते याविषयी स्पष्टपणे बोलणं टाळत होते. संदीप देशपांडे यांना देखील आज पत्रकारांनी युतीबाबत प्रश्न विचारला, तो प्रश्न त्यांनी टाळलेला होता आणि आता raj thackeray यांनी अनौपचारिक गप्पांमध्ये पत्रकारांशी बोलताना हे स्पष्ट केलेलं आहे. मराठीचा vijay melava केवळ मराठीच्या मुद्द्यावर होता, त्याचा राजकारणाशी संबंध नाही असं म्हणत raj thackeray यांनी युतीबाबतचा सस्पेन्स वाढवलेला आहे.
हो किंवा नाही असा कुठलाही ठोस भूमिका सध्या मनसेनं घेतल्याचं दिसत नाही. नोव्हेंबर डिसेंबर नंतर युतीचं बघू, तेव्हाच्या राजकीय परिस्थितीवर या सगळ्या गोष्टी अवलंबून असतील असं देखील raj thackeray यांनी म्हटलेलं आहे. तर आधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागू द्यात मग बोलू असं काही वेळापूर्वीच uddhav thackeray यांनी देखील माध्यमांशी बोलताना विधान केलेलं होतं. त्यामुळे uddhav thackeray आणि raj thackeray या दोघांकडूनही सध्या सावध पवित्रा घेतला जातोय का असा सवाल सध्या समोर येतो आहे आणि दोन्ही नेत्यांची ही जी वक्तव्य आहेत ती वक्तव्य अत्यंत महत्त्वाची आहेत. शिवसेनेच्या saamana या मुखपत्रामध्ये मात्र तातडीनं राजकीय युतीची घोषणा होणं गरजेचं आहे असं कालच त्यांच्या रोखठोक या सदरामध्ये छापण्यात आलेलं होतं आणि त्याचवेळी मनसेचे नेते देखील प्रतिक्रिया देताना दिसले की राजकीय युती हा वेगळा भाग आहे, आतापर्यंत मनसेनं स्वबळावर निवडणुका लढवलेल्या आहेत आणि गरज पडली तर यापुढे देखील आम्ही स्वबळावर निवडणुका लढवू असं काल bala nandgaonkar यांनी म्हटलेलं होतं. आणि त्यानंतर आता इगतपुरीतल्या शिबिरांमध्ये राज ठाकरेंचं हे विधान समोर येत आहे. अर्थात पत्रकारांशी औपचारिक अनौपचारिक गप्पा मारताना राज ठाकरेंनी हे वक्तव्य केलेलं आहे. वरळीमध्ये झालेला मेळावा, या मेळाव्यानंतर या दोघांच्या राजकीय युतीची चर्चा सध्या राज्यभर सुरू आहे. एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी असं उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं होतं आणि त्यानंतर हे दोन्ही ठाकरे बंधू राजकीय दृष्ट्या सुद्धा एकत्र येतील का, अशी घोषणा होईल का अशी चर्चा सुरू होती. आणि याविषयी अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या sushma andhare आहेत. सुषमाजी, राज ठाकरेंचं हे विधान अनौपचारिक गप्पांमध्ये ॲक्च्युली ते बोललेले आहेत. मेळावा हा केवळ राजकारणाशी संबंधित नव्हता, मराठीचा मुद्दा होता. युतीचं निवडणुका लागतील त्यावेळी बघू असं raj thackeray म्हणतायत. उद्धव ठाकरेंनी देखील काही वेळापूर्वी अशाच अर्थाचं विधान केलं होतं. कसं पाहता, एकीकडे एक डेस्परेशन दिसतं आहे आणि दुसरीकडे नेत्यांची ही वक्तव्य?
नाही नाही मला काय वाटतं अमोलजी की खरंच ठाकरे ब्रँड आहे, शिंकले तरी बातमी होते. ते अनौपचारिकरित्या काही बोललेले आहेत आणि त्याच्या ब्रेकिंग सुरू झालेल्या आहेत. परंतु पाच तारखेच्या मेळाव्यातही हे स्पष्टपणाने मीही म्हटलेलं आहे अनेक चॅनलशी बोलताना की आत्ता मराठीच्या मुद्द्यावर आपण सगळेजण एकत्रित आलेलो आहोत आणि बियॉन्ड पार्टी पॉलिटिक्स, पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण या मुद्द्याला बघूया. महाराष्ट्राची अस्मिता म्हणून आपण एकत्रित आलेलो आहोत. पण हे एकत्रित येणं काय राजकीय वाटचालीसाठी पण पुढे असेल का हे येणारा काळ ठरवेल. आत्ता ज्या काही बातम्या किंवा काय सूत्रांची माहिती वगैरे आपण सांगताय त्यावर मला वाटतं मी काहीही बोलणं हे खूप प्रीमॅच्युअर असेल, त्यामुळे मी ते बोलणं टाळावं.
बरं
मला असं वाटतं की आपण थोडा काळाची वाट बघितली पाहिजे. माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की दोन व्यक्तींच्या मध्ये खूप अंतर वाढवण्याचा प्रयत्न ठरवून ज्या भाजपाई लोकांनी केला होता तो प्रयत्न त्यांचा निष्फळ ठरलेला आहे आणि दोन भावांमधलं ते अंतर कमी झालंय, दोन व्यक्तींमधला तो कडवटपणा कमी झालाय आणि दोन व्यक्ती कुठल्याही मध्यस्थीशिवाय एकमेकांशी संवाद साधत आहेत आणि ही ही मानवी संवेदनेची फार म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. परंतु ट्वेंटी फोर बाय सेव्हन ज्यांना राजकारण करायचंय त्या भाजपाईंना हे कळणार नाही आणि त्यांना समजावण्याच्या भानगडीत मी अजिबात पडू इच्छित नाही. माझ्यासाठी ते काय म्हणतो आपण विल्यम वर्ड्सवर्थची कविता की good poet way should wait for good words, good bird watcher should wait for good birds and good lover should wait for good beloveds. आम्ही वाट बघणाऱ्यांमधले आहोत, पण आम्ही वाट बघणाऱ्यांमधले आहोत म्हणजे आम्ही अगतिक वगैरे आहोत असंही काही समजायचं कारण नाही.
बरं,
आम्ही आधीही जाहीर केले आणि आत्ताही पुन्हा पुन्हा म्हणतोय, याल तर तुमच्यासह, न याल तर तुमच्याशिवाय महाराष्ट्रासाठी लढणं आम्हाला क्रमप्राप्त आहे.
ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही वेट अँड वॉच म्हणजे वेट तुम्ही म्हणताय आणि आम्ही सगळे वॉच करतो आहोत, त्यामुळे हे सगळे गोष्टी होतच राहणार आहेत. तूर्त धन्यवाद सुषमाजी, ABP माझाला आपण ही सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आणि यानंतर एका छोट्याशा ब्रेकसाठी आपण थांबूया. पाहत रहा ABP Majha.